होय, रुपांशने सुद्धा उपास केलाय.
क्या? याने उपास? अरे येर लागले का तुला?
काय विचारता
याने उपास केला असेल.
विचारता रुद्राला खोटा वाटत तर.
तो रुद्र लागला. अरे ढोरा सारखा मटण घालावा यांनी.
मटन मटन नाही, भाजीच खाले.
आयुष आयुष्यपत भाजी.
मा- <laughs> हे उपास झाला.
कोणी रुपांशने मरले ना तुला कधी?
आग्रे.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
अरे अरे महादेव,
अरे अरे महादेव.
ती इथे बघ साप.
साप कुठं?
काय ती याच्या आवरं कोण आवरं असं लाव रे गाईस आवरे. लोक बोलताना असा बोलताना एकदम आवरा आहे. बोलले की ते तिथं तर लालची आहे की बोलताय.
या काय हागायला रे? पूर्ण म्हणजे ना दातिलीवरून दिव्याला तर इथे आपला जागरूक देवस्थान बागदेवाचा मंथन केलाय पूर्ण गाव ग्रामस्थांनी मिळून आणि काही कशी पाच सहा पोरं आहेत त्यांनी पुढाकार घेतला. भरपूर आले ना.
पैसे पण आणि वसू पण भरपूर. इथे गावातल्या लोकांचा भरपूर सपोर्ट आहे.
हर हर महादेव, जय श्री कृष्ण, राधे राधे. आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज महिला जागृत दिव जागृत दिन आहे, म्हणजे वुमन्स डे सुद्धा आहे. तर सर्वप्रथम माझ्या आईंना, जे आपल्या आयुष्यात म्हणजे त्यांच्यामुळे आपण आयुष्य देतो, बरोबर, आपल्या आई आणि हो आपल्या ताई, आपल्या बहिणी आणि खास करून जे आपल्या यांच्याशी आपला रक्ताचा नाता नाही आहे अशा आपल्या मानलेल्या बहिणी, मानलेले आई जे आपल्याला खूप जपतात, आपल्याशी त्यांचे संबंध एवढे चांगले असतात की जे रक्ताचं नातंसुद्धा तेवढं नसतं, त्या सर्व माझ्या मैत्रिणींना पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हा सर्व बघणाऱ्यांना पण जेवढे माझे व्ह्युअर्स आहेत, ताई, आई, बहीण जेवढे पण असतील मैत्रिणी, तुम्हा सर्वांना पण महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. कारण की कृष्णांनी, प्रभू श्रीरामांनी, शंकर महादेवांनी जशी स्त्रियांची इज्जत केलेली, म्हणजे एक बोलतो ना रिस्पेक्ट म्हणतो आपण, ते केलेले, तसं आपण पण आपल्या आयुष्यात, आपल्या लाईफमध्ये आपण जेवढं आपल्याला पॉसिबल होईल आपण आपल्या वुमेन्स असतात, आपल्या स्त्री असतात आपल्या ज्या लाईफमध्ये, त्यांची आपण रिस्पेक्ट करायला शिका, तेच आपल्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. तर चला, आज आहे महाशिवरात्री, सो आपण जाणार आहोत बऱ्याचशा ठिकाणी, बोलावा इन्व्हिटेशन आहे, पण पहिल्यात मी जे आमच्या गावातलं जागृत देवस्थान आहे म्हणजे बागदेव, तिथं जाणार आहे. तिथून पाया पडल्याच्या नंतर आपण माटाडीला जाणार, म्हणजे जेवढे पण शंकराचे मंदिर असतील आज मी सर्व ठिकाणी जाणार आहे आणि तुम्हाला मी माहितीसुद्धा देणार आहे आमच्या गावातले जे जे मंदिर आहेत आणि काही लोकं असतील त्यांच्याशी पण मुलाखत घेणार. तर चला जाऊया आपण. हर हर महादेव, जय श्रीकृष्ण, राधे राधे. हर महादेव. हे बघा या साईडला आमचा गाव आहे आणि गावाच्या ठीक या साईडून इथे जर दिव्याला आपण जात असो ना दातिलीवरून दिव्याला. तर इथे आपला जागरूक देवस्थान बागदेवाचं मंदिर आहे, जो मागच्या वर्षी आम्ही खूप जोरात केलेला होता सेलिब्रेशन, यावर्षी सुद्धा खूप जोरात आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन बघा. आणि हो, तुम्ही जेव्हा पण इकडे येत असाल ना, ट्रॅक हे जे ट्रॅक्स आहेत ना ते खूप सांभाळून या, कारण की इथं कंटिन्यू एक दोन तीन चार नंबरला गाड्या चालूच असतात. सो येताना या साईडून पूर्ण परफेक्ट या आणि इथं क्रॉस करा. तर चला आता आपण पण तिकडे जाऊया पाया पडण्यासाठी.
मैं तू ही तू, श्रद्धा सुमन मेरा।
भाऊ काय सोया उपास, उपासाची साबुदाण्याची खिचडी आहे इथं, शेंगदाणा खजूर आहे, केळी आहेत.
हे खिचडी आहे, खिचडी आहे, शेंगदाणा आहे, खजूर आहे.
केळी खायची असतात,
हा, चालतात ना उपासाला.
चालतात का? आज सुट्टी का मग?
हा, सुट्टी नाही,
आराम, पण संध्याकाळी ड्युटी.
संध्याकाळी.
चला इथं मिठाई पण ठेवलेली आहे आणि चहा पण आहे. हे चहा चालतं उपासाला?
सर्व चालतंय.
हा मग ठीक आहे.
चहा चालतोय, साबुदाणा खिचडी.
तर चला आता साबुदाण्याची खिचडी खाऊन घेऊया आपण. चला इथे गावातले किरण दळवी आहेत, दादा नमस्कार. इथे आहेत दादा आपले सर्व गावातलेच मंडळी. इथं उद्याचा कार्यक्रम काय भाई?
उद्या आपला भंडारा आहे.
भंडारा जसा मागच्या वर्षी जोरात होता.
सकाळपासून तयारी. हा, सकाळपासून तयारी असेल आपली.
अरेंजमेंट झाली संपूर्ण, सर्व झालेलं, सर्व आणून ठेवलेलं आहे इथं.
सगळं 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 झालेलं आहे. सगळं सामान पण इथे आणून ठेवलेलं आहे. उद्या येतील. हा, उद्या बनवणार इथं.
आणि लवकरात लवकर तुम्ही लोक व्हिडिओ बघत असाल तर या दुपारी उद्या भंडारा खूप थाटामाटात आणि जोरात असेल. हे दातिवली गावातल्या लोकांना तर माहीतच आहे इथे. आणि हा आम्ही मागच्या वर्षीच रिनोव्हेशन केलं आहे पूर्ण गाव ग्रामस्थांनी मिळून, आणि काही कशी पाच सहा पोरं आहेत त्यांनी पुढाकार घेऊन इकडची पूर्ण अरेंजमेंट केली. आणि आता नाश्त्यासाठी जेवढा पण अरेंजमेंट सर्व आपल्याला आलेला आहे ना, अरेंजमेंट आहे, नाश्ता वगैरे सर्व
हो, सगळा सर्व सगळा वस्तू सर्व पैसे सर्व आले, देणगी आले.
सर्व देणगी आलेले आहेत ना, ठीक आहे. आणि हे गावातलाच आहे इथं जे, आणि याची जी माहिती आहे मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये पूर्णपणे देईन.
दातिवली गावातून अं, मागच्या वर्षी भरपूर अं, देणगी आलेली पैशांची पण आणि वस्तू स्वरूप पण, आणि या वर्षी भरपूर आलेली आहे पैसे पण आणि अं, वस्तू पण भरपूर.
भरपूर आले ना, ठीक, सपोर्ट आहे तिथं.
म्हणजे गावातल्या लोकांचा भरपूर सपोर्ट आहे आपल्याला.
तर चला उद्या भेटतो मी. आता जरा मला पुढे निघायचं. आणि गावातले इथं आमचे बंधू लोक आहेत, कृष्णा आहे इथं. ओ कृष्ण, हर हर महादेव.
हर हर महादेव, जय बागदेवा.
नमस्कार नाही म्हणायचा, जय बागदेश्वर. काय इथं काय झाले तिथं ती माणसं काय करतात? माताडी याला आलोय आणि इथं भेटले मथुर फॅन आमचे. कसा हरवले तुम्हाला? <laughs> इथं भावेश आहे. आणि मंदिरात आज खूप गर्दी असते म्हातार्डीला, म्हातारेश्वरला तुम्हाला माहिती. आणि इथे ना मा- अं, इथेच पहिला ना जत्रा असायची, म्हणजे खूप मोठी असायची आणि मॅच वगैरे व्हायची या साईडला. आणि आपला म्हातार्डेश्वर मंदिर आहे या साईडून इथे ट्रॅक, आमच्या जेवढे पण मंदिर आहेत ट्रॅकचे त्या साईडलाच आहेत मंदिर. आणि इथं शॉपिंगसाठी थोडा सर्व आहे. चला चला, बिंदास कुठे घरी आहे का? चला इथे या साईडला खेळ. आणि पहिला आपण दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन, आणि मी तुम्हाला मंदिर परिसर पूर्ण दाखवतो या साईडून. हे बघा इथं पूर्ण आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. काय बोलतो काय बोलता? जय बोले, जय बोले. आणि इथं बस मजेत. का बोलता यो भेटला आता मथुर फॅन. इकडं दामिनी आहे समोर. आणि इकडं चला आपण पहिला पाया पडून घेऊया. चला इथे आपली युट्यूब फॅमिली भेटलेली आहे, ताई वगैरे जे आपले ब्लॉग बघत असतात. कसा वाटतं ब्लॉग?
लय मस्त असतात तुमचे ब्लॉग.
नक्की. आणि आपण इन्फॉर्मेशन व्हिडिओ पण परत चालू करूया. आणि इथं लाईन कशी एकदम, <laughs> तुम्ही गावातल्या गावात एवढ्या जवळ असून पण लवकर यायचं ना.
या सगळ्या बहिणी गाव पनवेल वरून थांबलेलो.
अच्छा हा बरोबर आहे का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. Thank you. आणि खूप बरं वाटलं, असंच व्हिडिओज वगैरे बघत राहा.
मस्त आहे, आपल्या गावातला मुलगा काहीतरी करतो ना, ते बघून बरं वाटतं.
आणि बरं आहे बरं आहे बरं आहे. दादा ही आगसनची मंडळी आहे इथं. चला आपण पहिला, मी तर पहिला लाईनी जाणार नाही, शॉर्टकट मारणार आहे, कारण की मला खिडकालीला जायचं आहे, तिकडून मग चिकन घर खडकपाडा खूप जायचं आहे, तेवढा लाईन जमणार नाही. चला ताई, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. ब्लॉगमध्ये येऊ का? हा चला दर्शन झालेलं आहे. आणि आमचे गावाचे ब्लॉगर चिन्मय भाई भेटलेले आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर काय ब्लॉगिंग करत का नाही तू?
नाही करत रे, बरेच दिवस आता टाइम नाही भेटत सध्या.
करायचं ना, करायचं भाई.
रील्स, इंस्टाग्राम, युट्यूब दोन्ही मध्ये जरा बिझी आहे.
सर्व हे होतं ना, ते तर आहे. इथं परत नाही करायचा, काढायचा हा मस्त.
बघू आता थोड्या वेळाने चालू करू परत नवीन कंटेंट नुसार.
आणि थोडा बरं म्हणजे कोणी बघावं नाही का बघा, पण आपल्यासाठी स्वतःसाठी काढायचा, स्वतःसाठी काढायचा.
नाही, मी माझ्यासाठीच काढतो, एक शॉक म्हणून काढतो, कोणी बघू नाही बघू असं करतो.
हा शौक म्हणून काढचा मस्तपैकी. आणि तुम्ही लोक मस्त भेटले त्याला. हर हर महादेव.
जय श्रीराम.
भाई तू कुठले गावात? म्हातार्डी का?
तेवढे
बेतोड्याचा आहे का? चालेल चला बाय. आणि इथं अजून ही का लाईन काय संपणार नाही दुपारपर्यंत, दोन घंटे जातील ना. तुम्ही तर बघितलं मी शॉर्टकट मारलेला होता, आता इथून चाललोय.
कुल्फीवाला पण बघतो भाई.
कुल्फी याची कुल्फी घ्या रे, कोणी येऊ. कैसा दिया कुल्फी? दस रुपये हमको दो फ्री में.
ते स्कॅनर लावले बाई आणि दहा रुपयासाठी मी स्कॅनर लावले. चला इथं खुलखुले आहेत आणि आपण इथून निघतोय चिंटूच्या घरी. चिंटूच्या घरी नाही, मग चिंटूच्या घरचे समोर देवस्थान आहे शंकरा मंदिर तिथं. आणि तिथून मग खिडकाळी, हा दातिवली गावात जसं तुम्हाला बागदेवाचं दर्शन केलं आम्ही, त्याच्यानंतर म्हातार्डीचा परत आम्ही आमच्या गावात जाणार आहे.
आतील गाव.
आणि त्याच्यानंतर खिडकाळी, खिडकाळीवरून मग जसं सर्व इन्फ्लुएन्सर इंस्टाग्राम येणार आहे, म्हणजे जेवढे पण युट्यूबर आहे ते आपल्या खडकपाडा चिकन घरला इन्व्हिटेशन होतं, इथं आपण संध्याकाळी तिकडे पण जाऊया. तर चला, हर हर महादेव.
हर हर महादेव, जय श्रीराम.
कुठला? अहो वहिनी तो ब्लॉग टाकलाच नाही मी. आता बघा इकडे बघा, बोला, काही बोलत नाही वहिनी बघ. चला हर हर महादेव. ए राजादा हर हर महादेव. चला बोले शंभो महाकाल. इथे आपली स्कूटी आहे आणि हा आमचा म्हाताडीचा केबिन. जेव्हा आमचे फाटक उघड्या असतो दातिवलीवरून तर इकडेच निघतो. आणि बघा या साईडला जेव्हा पण तुम्ही येणार ना म्हाताडीला पाया पडायला तर नक्की इथं बघून तुम्ही ट्रॅक, कारण की ना इथं खूप सारे ट्रेन येत असतात खूप. सो जरा जपून तुम्ही इथून क्रॉस करा. चला आता आपण जाऊया इकडून. दर्शन वगैरे झालेलं आहे. आम्ही आमचाच ब्लॉग आम्ही बघतोय. इथं बाई उपास केलेले आहेत बघा, दोघी उपास. तुम्ही बी उपास केले का? कुठ कसला उपास? आईस्क्रीम वाला खाला फालुदा उपास केले बोलतं. इथं दिया मसाला टिक्का खाते बाबा, पनीर टिक्का मसाला. इथं विलादा आहे आणि आम्ही ब्लॉग बघतोय, आमचाच ब्लॉग आम्ही बघतोय. आणि इथं वहिनीने सोय केली माझी. के जेव तू जेव बाबा, बाबा उपास उपास कर जरा. वहिनी thank you सोय केल्याबद्दल. आणि वहिनीने इथे मस्त दही वडे आणलेले आहे. पहिला टेस्ट करतो मी. आणि मस्त अशी या काय हागायला रे, हागायला रे, अशी पोच केली.
पूजा ठेवली बरोबर सोळा सोमवार आणि पूर्ण म्हणजे या वर्षी आमच्या मुलीचं लग्न
हे बघा इथं आहे आपला ब्लॉग चालू आहे.
आणि तीन दिवस ही कल्पना मला कपडे घेणार तिन्ही दिवसाचा हा शब्द आहे.
आपण आता गावात आलोय आणि इथं भजन चालू आहे, कीर्तन चालू आहे. जेव्हा महाशिवरात्री चिंटू म्हात्रे यांच्या घरी. आणि आता मग जसं तुम्ही बघितलं की आपण दर्शन केलं, यांच्या घरात ते समोरच बनवले आहे. पूर्ण पूर्ण मी तुम्हाला दाखवतो त्यानंतर जरा एक मिनिट. हे बघा इथं चिंटू आहे या साईडला. हर हर महादेव. हे सर्व पोरं असं आणि इथं वहिनी आहे. हे बघा ही चिंटूची मम्मी आणि इथे सर्व बसलेले आहेत. आता आपण इकडून निघूया. त्यांच्या घरातलाच मंदिर आहे आणि उद्या भंडारा आहे, तर तुम्ही नक्की इथं भंडाऱ्याला या. चला bye, Har Har Mahadev, bye bye bye.
चला डायरेक्ट तुम्ही बोला संध्याकाळपासून डायरेक्ट रात्र कशी झाली आणि रुपांश दिसतोय. ॲक्च्युली काय आहे, आम्ही आमची गाडी दिली आहे बनवायला, ती आम्हाला अजून तीन चार दिवस लागणार आहे. आणि गाडी क गाडी कशासाठी दिली ते तुम्हाला पण माहिती आहे, ॲक्सिडेंट झालेला आमचा.
आवरे तू
म्यूट कर,
केला ना कॉपीराईट नाही लागणार
रातचा नाही लागेल मला कॉपीराईट. <laughs> चला आम्ही निघतो, आम्ही चाललोय कल्याणला चिकनघर भोईवाड्यामध्ये, भोईरवाड्यामध्ये. तिथे आमंत्रण आहे मला, सॅमीला, रुपांशला. आणि उपास आहे, मला तर जाम भूक लागली. आणि मला असं समजलं का रुपांशने सुद्धा उपास केलेला आहे.
आता
होय, रुपांशने सुद्धा उपास केलाय.
का? याने उपास, अरे येर लागले का तुला?
काय विचारता
याने उपास केला असेल
विचारता रुद्राला खोटा वाटत तर
तो रुद्र लागला. अरे ढोरा सारखा मटण घालावा यानी.
आई शप्पथ भाजी.
मग त्यांना भाजीच खाले
<laughs> हे उपास झाला गे.
तर चला आता निघतोय आम्ही इकडून. आणि ना आज स्कूटीच नेले, कारण की अजून चार दिवस ला चार दिवस जाते ना आपल्याला, चार पाच दिवस
चार पाच दिवस जातील. आणि मिशू आमची लालपरी आज आम्हाला समजतच तू नाही तर काय आलं आमचं.
जाणार. काय का ते तर आहे. आणि मी काल कमेंट वाचत होतो, ज म्हणजे तुझेच ब्लॉगला कमेंट वाचत होतो, माझे तर वाचलेले होते की तुझेच वाचत होता. आणि लोकांचा बराचसा प्रेम होता की सपोर्ट केला लोकांनी की गाडी पलटी झाली. आणि लोकांनी सजेस्ट पण केला की नेक्स्ट टाईमपासून थोडा वाचून मुलींकडून, महिलांकडून, ते प परी असतात ना, पप्पा की परी, ते तुम्ही सर्वच नसतात
पप्पा की परी जाऊ नाही जाऊशा माझी गाडी ठोकले ना, जशी लेडीज कुठली स्कूटी चालवत असेल ना, मी डायरेक्ट बोलतो पप्पा की परी. कालण्या पण हे साईडचा फोर व्हीलर आणि येशचा रिक्षावाला, रिक्षावाला होऊन मरत तरी पण ती साईडला न दोघे जणी स्कूटीवर चाललेल्या, मागच्या गाडी आलीच ना एका फटक्याने ना फुटबॉल सारखे उरवल्यास त्या.
साईडला नाही. आणि आता आपण पण येत होतो तेव्हा, आता आम्ही पण रुपांशना मी येत होतो ना, तर ती बाई म्हणजे सुसाडे साडी घातले पण पाय खालीच ठेवलेले आहेत. मी बोललो रुपांश बरं ती बाई बघ.
मग तिला पाय मोराचा असेल ना, तिला माहित आहे तिच्या नवऱ्याला टोकन आला असेल, मोर बिराचा असेल
<laughs> तर चला आता डायरेक्ट आपण तिकडे भेटूया भोईवाड्यात, भोईरवाड्यात कल्याण चिकनघरमध्ये.
भोईरवाड्यात.
चला आले आले इथं फॅन फॉलोईंग भेटलेली भाई, गर्दी सुटले गर्दी. हे बघ मावलले नाही, रुपांजवळ आले नाही ना म्हणून. हा बापरे बाप, क्राऊड बघा, क्राऊड बघा किती भरलाय इथं. रुपांशला हैराण आहे रुपांश. ओय के के रे
मला तुम्ही मारलेला
कोणी रुपांशने मरले तुला कधी?
आगरी महोत्सव
मग तुला लक्षात आहे मार खालेला? <laughs> तुला लक्षात नाही मार दिलेला?
तो विसर.
तर चला इथं हे बघा, इथं इथं एवढी गर्दी भरलेली ना यांच्या लोकांची, फॅन फॉलोईंगची. Rashmita Taware in the house. Hello, Har Har Mahadev, Har Har Mahadev. इथं Vikrant patil आहे. करे के घेतले टिश्यू पेपर घे. <laughs> आणि इथं मम्मी आहे.
रुपांश बोल. होय.
ती आपल्याला कळून चुकली आहे की फक्त दहा मिनिटं येण्यासाठी त्याला एक तास लागला, पण ही त्याची पॉप्युलॅरिटी आहे. आणि उल्हासदादा भोईर साहेबांची देखील उपस्थिती, माजी कार्यकुशल कार्य सम्राट दमदार नगरसेवक साहेब आहेत, त्यांचं आपण करूया सहर्ष स्वागत. आणि सॅम यांचा आपण शुभ सन्मान करतोय. हा, आता कसा शुभ सन्मान केला जातोय सॅम यांचा. माझी कार्यकुशल कार्य सम्राट दमदार नगरसेवक साहेब आदरणीय उल्हासदादा भोईर यांची देखील उपस्थिती, त्यांचं देखील आपण करूया मनपूर्वक सहर्ष हार्दिक हार्दिक असं स्वागत.
Thank you. चला मम्मी भेटले इथं. आणि मम्मी कधी आली, किती वाजता आली?
उल्हासदादांचा आपण यथोचित मानाने शुभ सन्मान करतोय. मनसेचे एक दमदार नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख आहे.
बाबा म्हणजे तुम्ही पहिला लवकर आल्या. आम्हाला याला ट्रॅफिक लागलेली खूप म्हणून लेट झालो. तर इथं फोटो काढतात ते. आणि इथं भाई आज फुल टकाटक व्हाईट में टाईट आलेला. स्माईल बघा, चेहऱ्यावर स्माईल बघा भाईच्या. भाई एकदा जादू. तर चला इथं काय बोलतो भाई, नीता का नाही रे? तब्येत बरी, तब्येत नाही तिचा. नीताचा अजून घसाच नीट नाही झालाय नीताचा. आणि इथं फोटो सेशन चालू आहे या साईडला.
लय अद्रक कपवल्यात.
लय अद्रक कपवले ना. चला आणि या साईडला इथे आमचा रुपांश आहे आणि इथं पूर्ण गर्दी भरली भाईला आहे बघा. चलो प्रवीण भाऊ काय लपडा इकडे नुसता. कोण बाबा कस ए यो चिकन महाराजा यो. आणि इथं पूर्ण फॅन फॉलोइंग या साईडला संपूर्ण. हॅलो. आणि इथं पूर्ण बघा या साईडला हा इथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि इथं पाया पडण्यासाठी. सो आता आपण चाललोय आतमध्ये इथं या बिल्डिंगमध्ये. जा जा जा.
रुपांश आला तू? कवा आला? कवा आला? हा का? हा, पाय पड बा. दादा इथे.
हर हर महादेव.
सॅमी दोन आवाज दे. नमो पार्वती पते, हर हर महादेव. रुपांश आवाज दे, हर हर महादेव.
अरे अरे महादेव,
हरे हरे महादेव.
तिथे बघ साप.
साप कुठं कुठं साप दिसला तुला? साप दिसला
शंकर शंकराच्या इथं मध्ये तवा
मधी नके. चला निघतोय. होय तो नाही तो ताई लेडीज आणि म्हणजे पोरींसोबत फोटो वगैरे काय. <laughs> चला thank you ताई बोलवल्याबद्दल, खूप खूप thank you so much. नक्की नक्की येऊ. चला ताई thank you thank you. ए रुपान चल. इथं फोटोशूट काय संपत नाही. आणि इथं भेटले युट्यूब फॅमिली सर्व ताई वगैरे दिदी आहे तिथं. कसं वाटलं आमचे व्हिडिओज वगैरे बघता का? कसे वाटतात रुपान? आमचं गाणी सातबारा बघितलेलं का? कसं वाटला? हा इथे आम्ही अजून एक गाणी घेऊन येणार आहे तुम्हासाठी, नवीनच येईल थोडे एखाद्या महिन्यात येईल ना रे आपल्या पाच दहा दिवसात गाणी. पाच दिवसात येईल ना गाणी? पाच दिवसात एक चांगला गाणी तुम्हा सर्वांना भेटेल. आणि thank you, बरं वाटलं तुम्हा सर्वांना भेटून. Thank you. Guys Rupansh रुसलाय माझ्यावरती आणि जस्ट त्याने आता माझ्या मोबाईलमधून गेम डिलीट केले स्वतः त्यांनी, मी नाही काय केले हा का, त्यांनी स्वतः डिलीट केली गेम. कारण असं आहे की कारण असं आहे की त्याला भेटला गिफ्ट भेटली डेअरी मिल्क आणि किटकॅट. सो मी त्याला बोलतोय की मला डेअरी मिल्क दे, पण देत नाही येतो. बघा आता काय ते रुपांशलाच बोला तुम्ही लोक कमेंटमध्ये
काय ती याच्या आवडं कोण आवडं असं लाव व्हिडिओ गाईच आवडे. लोक बोलताना असा बोलताना एकदम आवडा आहे. बोलले की ते तिथं तर लालची आहे की बोलता किटकॅटचा गाई
का मग तू मला डेअरी मिल्क नाही देऊ शकत का?
नाही देऊ शकत.
का मग मी तुला मोबाईल कसा देतो माझा?
आता आजपासून देऊ पण नको ना.
का का भेटला का आता? गरज भेटली का माझी? हा काय बोलतोय?
हा गेली का गरज गेली गरज.
त्या सांगता गरज भेटली का माझी?
हो का?
माझी गरज भेटली का?
हो.
कशी? मी आता देता का बघ ना तुला कवा मोबाईल. ठीक आहे, माझा डेअरी मिल्क मला देऊ नको तू. काय झालं रे? काय झालं? किटकॅट देते की नाही?
बोललो ना.
देते की नाही? बघा का लक्षात ठेव गाईज, हा माणूस आहे किटकॅट देत नाही मला, लक्षात ठेव बघ. मी नेक्स्ट टाइम ब्लॉगमध्ये बोलीन की माझ्या जसं मोबाईल देशील तेव्हा.
तो बोललो चला आता जस्ट पोचले मी. रात्रीचे वाजलेत बारा साडेबारा वाजलेत. चल बाय. नाही देत किटकॅट बी नाही देत, डेअरी मिल्क पण नाही देत.
ना.
मुत्रे मुताला ती ना लगेच सरले मुताला ती कसा करत होता
खरंच सुनवली.
हे दाखव ना कसा कशी खरं झाली मुताला. चले.
जा.
रात्रीचे साडेबारा वाजता आहे. के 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 त्या दिवशी अमोलला टी लग्न चिडून दाखवता कसं वरती बोलतोय वरती त्याचे ते ते अमोलला बोलते तुझी बोलते असनी हाकलला ना बोलते घरांचे तुला बोलते
दाखव <laughs> त्याला. या ह्या आपण गाडीन बोललो होतो तो विषय आणि ऐकला ना त्याला बोलला की चालेल तर
बोलते की माहिती की हे बघा आई तिथं आता मुतणारेच आहे. हे बघा
बिंदास. तुझी इथे बस खराब हो.
तुझा युट्यूब खराब बोलते.
हो ना.
नारळ कॅडबरी.
चलो बाय बाय, गुड नाईट. भेटू उद्या. उद्या आपल्या भंडार आहे, सन्मान चिन्ह आहे आणि उद्या आहे उद्या आहे भंडारा.
सन्मान चिन्ह. हर हर महादेव. महादेवांची कमी होती, महादेव पण आले आता.
आणि आज महिला दिवस आहे, सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक आयुष्य.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आणि उद्या आपण डायरेक्ट भंडाऱ्यात भेटूया. सकाळची तयारी कशी असेल मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण की मागच्या वर्षी बघून टाटा माता जोरात केलेला होता, तर यावर्षी सुद्धा तसंच आहे. आणि त्याच्यानंतर याचे गाण्याचा शूट येते पण वाड्याला आहे, फटांगरे आणायला चालली वाड्याला.
माझा शूट आहे उद्या ना. अग वाडीला तुझी न माझी भेट झाली ग रंगी, अन तुझ्या ना माझ्या प्रेमाची वाट साऱ्या गावान पुनली.
गी नी संग्यार आणि माझी संगी माझी संगी.
अरे मी तुझा संग्या ग, अन तू माझी संगी, तू माझी संगी.
आणि लवकरच हा पण तुम्हाला अजून दोन तीन महिने जाऊ द्या, स्वतः एक त्याचा ऑफिशियल त्याच्याच आवाजामध्ये गाणी येईल.
बाबा मॅकनी वाटत तयारी चालू केली वाटते.
आम्ही आणू गाणे नाही का? हा आणू आपण लवकरच काही ना काहीतरी. इथं मुत्र बघा कैसा लगा.
<laughs>
चल बाय बोल, बाय बाय, चल बाय.
चांगला लागला.